नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा मातेची कथा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गा मातेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटा सिंहावर स्वार होते. तिला दहा भुजा आहेत. चंद्रघंटा रूपात देवी एका हातात कमळ आणि कमंडल धारण करते, तर दुसरीकडे शत्रूचा नाश करण्यासाठी त्रिशूल, गदा आणि खडग अशी शस्त्रे धारण करते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धा आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि संसारिक संकटापासून मुक्ती मिळते अशी भक्तांची मान्यता आहे. माता चंद्रघंटेची पौराणिक कथा. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तीचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवे नाही. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर युद्ध झाले. जेव्हा देव हरायला लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धावत आले. देवांचे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले आणि त्यांच्या तोंडातून ऊर्जा बाहेर पडली. त्या ऊर्जेतून एक देवी अवतरली. भगवान शंकरांनी आपला त्रिशूळ, भगवान विष्णूने त्यांचे चक्र, इंद्रदेवाने आपली घंटा, सूर्याने आपले तेज, तलवार आणि सिंह त्या देवीला दिले. त्यानंतर देवी चंद्रघंटाने महिषासुराचा वध करून देवांचे रक्षण केले. मातेचा आवडता प्रसाद. मातेची चंद्रघंटा मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी नैवेद्यही दिला जातो. ब्राह्मणांना भोजनासोबत दक्षिणा, कपडे दान केल्याने माता समाधानी होते. तसेच चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या भक्ताला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. माता चंद्रघंटेचा मंत्र. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री कुलदेवताय नमो नमः. धन्यवाद.